नाही. मग डोळ्याला दिसतंय ते आहे म्हणणं चूक आहे. आता चार पाच गोष्टी अशा आहेत ज्या दिसत नाहीत पण नाही म्हणता येत नाही. कोणत्या? शास्त्रकार म्हणतात पुष्पे गंधम तिले तैनम काष्ठे अग्नी पैसुरुषम इक्षुगुणम तथा देह पश्चात्मानम विवेकतः. शास्त्रकार म्हणतात फुलातला मकरंद दिसत नाही, तिळातलं तेल दिसत नाही, लाकडातला अग्नी दिसत नाही, उसातली गोडी दिसत नाही, दुधातलं तूप दिसत नाही. मग या चार पाच गोष्टी नाही दिसत नाहीत म्हणजे नाहीत का? आहेत. मग काय शास्त्रकार त्याच्या शेवटच्या टोकापासून सांगतात की विवेकतः पश्चात्मानम. बाबा रे, नाकाला लावून पा फुलातला मकरंद कळेल, घर्षण करून पा लाकडातला अग्नी कळेल, वाटून पहा तिळात तिळातलं तेल कळेल, चाखून पा उसातली गोडी कळेल, मंथन करून पा दुधातलं तूप कळेल, तसं सत्संगती करून पहा जगातला देव कळेल. उगीच केसांची लांबी वाढवून देऊ नाही म्हणत फिरणं चूक आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आता त्याच्या मताचं खंडन इथे झालेलंच आहे, पण एवढ्यावर जर तो नाही आटोपला तर त्याला दुसरं शास्त्र सांगा. त्याला सांगा की बाबा रे, ज्या अर्थी चित्र आहे त्या अर्थी चित्रकार मानशील की नाही, ज्या अर्थी घट आहे त्या अर्थी कुंभार मानशील की नाही, ज्या अर्थी वस्त्र आहे त्या अर्थी विणणारा मानशील की नाही. याच्यावरती माऊली ज्ञानोबाराय यांच्या आहेत. माऊली ज्ञानोबाराय म्हणतात ना तरी भूमी आतुली स्वयंभ तरी या गाडग्याचे निगती कोण, ते कुलाल मतीचे गर्भ उमती लिजे. माऊली ज्ञानोबाराय म्हणतात तुम्ही शेतीमध्ये गेलात आणि गेल्यानंतर तिथे मातीचे आपोआपच मडके तयार होऊन निघले, असं होणं शक्य आहे का? नाही. तिथे कुंभाराचीच गरज आहे. मग आता अलंकार बनले, ना तरी सोने नेणे होऊन घडे, सोन्याचं नेण्यात रूपांतर झालं अर्थात घडवणार आहे. आता वस्त्र बनलं, कापसाची या पोटी काय कापडाची होती पैकी, कापसाच्या पोटामध्ये काय वस्त्राची खाण आहे का? तर नाही. ज्या अर्थी चित्रकाराशिवाय जर चित्र नसेल, कुंभाराशिवाय जर घट नसतील, वस्त्र विणणाऱ्याशिवाय जर वस्त्र नसेल, त्या अर्थी परमात्म्याशिवाय जगत नाही. ज्या अर्थी जगत आहे त्या अर्थी परमात्मा निश्चित आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.